गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहितेची घोषणा लवकरच होईल असं म्हटलं आहे. दीपावलीचा सण साजरा करून झाल्यानंतर आता पंढरपूर शहरातील जनतेला वेध लागलेले आहेत ते आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचे. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे हे पंढरपूरच नव्हे तर राज्यात मनसेचे नेते म्हणून एक परिचित असं नाव आहे. पंढरपुरातील जनतेला ज्या ज्या वेळेला कुठल्या समस्यांना, कुठल्या प्रश्नांना सामोरं जावं लागत होतं त्या त्या वेळेला दिलीप बापू धोत्रे हा आपला माणूस म्हणून या ठिकाणी त्यांच्या या संपर्क कार्यालयात सर्वसामान्य जनतेची गर्दी होताना दिसून आलेली होती. आणि आता प्रत्यक्ष निवडणुकीचा हंगाम सुरू झालेला आहे. बापू, जवळपास नऊ वर्षांनी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक होती. खरं तर ह्या मिनी आमदारकीची निवडणूक तीर्थक्षेत्र पंढरपूरचं प्रतिनिधित्व हे जसं एक आमदार विधानसभेत करतो तसंच आता पंढरपूर शहरातील ह्या नागरिकांच्या भावनांचं, प्रश्नांचं, जे काही त्यांच्या आशा अपेक्षा आहेत त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मिनी आमदार निवडला जाणार आहे. ही निवडणूक लढत असताना, या निवडणुकीला सामोरं जात असताना जनतेचे कुठले प्रश्न मांडण्यासाठी म्हणून तुम्ही आक्रमक भूमिका घेणार आहात?
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की भुवन वैकुंठ नगरी दक्षिण काशी आपलं पंढरपूर. आज पंढरपूरमध्ये लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. शासनाचा रोजचा आकडा किमान एक लाख लोक रोज पंढरपूरला येत असतात. परंतु ज्या पद्धतीने पंढरपूर शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने विकास झालेला नाही. कारण इथं असणारी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि या राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळं पंढरपूर शहराचा विकास झाला नाही. पंढरपूर शहरातले प्रश्न किती शेकडो प्रश्न आहेत. पंढरपूर शहरामधलं पा पाण्याचा विषय आहे, ड्रेनेजचा विषय आहे, रस्त्यांचा विषय, सगळं खड्डेपूर झाले. पंढरपूर नाही तर एक खड्डेपूर झालेलं आहे. एवढे खड्डे या पंढरपूरमध्ये पडलेलं आहे. धुळीचं साम्राज्य आहे. आज धुळीची अनेक लोकांना ॲलर्जी आहे. धुळीमुळं अनेक लोक आजारी पडत आहेत. या ठिकाणी डासांचं प्रमाण वाढलं आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये देखील नगरपालिकेनं या ठिकाणी आपल्याला गाळ मिश्रित पाणी पाजलं आहे. हे सगळ्या पंढरपूरकरांना माहीत आहे. या ठिकाणचे हातपंप बंद आहेत, रस्त्यावरच्या लाईट्स बंद आहेत. म्हणजे बागांची परिस्थिती, उद्यानांची परिस्थिती आज सगळ्या पंढरपूरला माहीत आहे. कुठं जायचं, आपल्या मुलांना घेऊन कुठं जायचं, कुठं त्यांना त्या ठिकाणी चांगली सुविधा मिळेल ते बघ, असं काहीच नाही पंढरपुरात.
बापू, पंढरपूर शहरासाठी दोन हजार आठमध्ये तत्कालीन अर्थमंत्री राज्याचे जयंत पाटील यांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादर केला. पंढरपूर, देहू, आळंदी या क्षेत्रासाठी जवळपास पाचशे बावीस कोटी रुपयांचा तो तीर्थक्षेत्र आगा विकास आराखडा तयार करण्यात आलेला होता. त्यानंतर पंढरपूर शहराला नगरोत्थान योजनेतून त्याचबरोबर विकास आराखड्यातून कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. परंतु हा निधी उपलब्ध होत असताना कामाचा दर्जा आणि लोकांना जे कामं अपेक्षित आहेत ते न होता इतरच कामांना प्राधान्य दिलं गेलं, अशी एक भावना सर्वसामान्य जनतेमध्ये दिसून येत होती. तर पंढरपूर शहरातील इतरही अनेक रस्त्यांसाठी शासन कोट्यवधी रुपयांचा निधी दरवर्षी देत आला आणि या शहरातील रस्त्यांची अशी अवस्था होण्यामागं नक्की काय कारण आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, तुम्हाला सांगितलं ना मी, सगळ्यात महत्त्वाचं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि उन्मत्त झालेलं प्रशासन. या ठिकाणी प्रशासनावर कुणाचाच वचक आणि कुणाचाच धाक नसल्यामुळं प्रशासनाने वाटेल त्या पद्धतीने पैसा खर्च केला आणि स्वतःच म्हणजे काय मलिदा गँग या ठिकाणी तयार झाली. स्वतःला मलिदा मिळवून घेण्यासाठी त्या ठिकाणी पंढरपूरच्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली. अनेक बोगस रस्ते केले गेले, बोगस कंत्राटं दिली गेली. म्हणजे जे ठेकेदार काळ्या यादीत आहेत अशा ठेकेदारांना देखील त्या ठिकाणी कामं देण्यात आली. कारण जवळच्या बगलबच्चांना सांभाळण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी केले. पैसे स्वतःला कसे मिळतील अशा पद्धतीनं बघितलं गेलं आणि त्यामुळं पंढरपूरचा विकास हा शेकडो कोस दूर गेला. वास्तविक सरकारने अनेक वेळा या ठिकाणी पैसे दिले, परंतु त्या पैशाचा योग्य पद्धतीनं उपयोगच झाला नाही. आता देखील तुम्ही म्हटलं की नगरोत्थानच्या रस्त्यांची आता कामं चालू आहेत, प्रचंड बोगस आहेत. मग तो ठेकेदार कोण, कुठला, त्याला कशासाठी काम दिलं गेलं आणि मग आज रस्त्याचा दर्जा काय, म्हणजे एखादं वारीच्या वेळेस मग दिवस ना रात्र काम करायचं, एकदम फास्ट काम करायचं आणि त्याच्यानंतर दोन चार दिवसामध्ये परत त्या रस्त्यांची परिस्थिती आहे तशी. आज पंढरपूर शहरामध्ये सगळे खड्डेच खड्डे आहेत. पाणी पुरवठ्याचा विषय तसाच आहे, आरोग्याचा विषय तसाच आहे. पंढरपूरचा नगरपालिकेचा दवाखाना वारंवार मागणी करून देखील त्या ठिकाणी गोरगरिबांना त्या ठिकाणी व उपचार करण्यासाठी तो दवाखाना डॉक्टर देखील मिळून मिळून दिला जात नाही. का ह्या इथल्या लोकांची मानसिकता आहे आणि त्यामुळं मग हे सगळं त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ कसा होईल या पद्धतीने बघितलं जातं.
सर्वसामान्य जनतेची हीच भावना आहे की एकीकडे इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होत असताना शहरातील नागरिकांना शहरातील या रस्त्यांच्या अवस्थेला सामोरं जावं लागतंय. यामागं नेमकं कारण काय असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही यामागे काय, त्याच्यामागे एकच कारण आहे की ठेकेदाराकडनं पैसे मिळाले पाहिजेत. विकास झाला काय नाही झाला काय, काही कुणाला देणं घेणं नाही. कारण आता तुम्ही बघा ना, जर या ठिकाणी जर क्वालिटी कंट्रोलचं जर स्क्वॉड आलं, क्वालिटी कंट्रोलने जर रस्त्याचा दर्जा चेक केला तर किती बोगस काम चालू आहे, किती बोगस रस्ते चालू आहेत आणि त्यात त्याच्यावर प्रशासन काय कारवाई करतं. आज या ठिकाणी जर बघितलं, उपनगरातल्या रस्त्यांचं काम असू दे किंवा शहरातल्या वेगवेगळ्या भागातल्या रस्त्यांचं काम असू दे, पूर्ण कामं बोगस आहेत, निकृष्ट दर्जाचे आहेत. परंतु वालीच कोण नाही, म्हणजे नगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी कोणाला ऐकायला तयार नाहीत आणि ज्या लोकांनी टेंडर्स दिलेले आहेत त्या लोकांना त्यांचा त्यांचा मलिदा मिळाला असेल तर त्यांना विकासाचं काय देणं घेणं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींची चौकशी होऊन त्या ठिकाणी पंढरपूर शहराचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठीच हाच अजेंडा घेऊन या ठिकाणी आम्ही काम करतोय.
बापू, पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे पुण्या मुंबईपेक्षा इथल्या जागांच्या किमती ह्या जास्त असल्याची चर्चा होत आलेली आहे. दरवर्षी इथल्या सर्वसामान्य नागरिकांना आपल्या हक्का घराच्या घराचं स्वप्न लांबवत न्यावं लागतं, कारण जागांच्या किमती वर्षा दोन वर्षात दुप्पट होत चाललेल्या आहेत. असं असताना या शहरातील गोरगरिबांसाठी प्रधानमंत्री आवास योजना पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आली. या आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास तीन हजार घरं संकल्पित करण्यात आली. जवळपास नऊशे एकवीस घरांचा पहिला प्रकल्पही त्यांचा पूर्णत्वाच्या आसपास गेला. मात्र आजही त्या लोकांना तिथं घरं मिळू शकली नाहीत. अनेक लोकांनी त्यासाठी पैसे भरले, अनेकांनी पैसे भरायची तयारी दर्शवली. नगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात आलेला एक आवास योजनेचा हा सर्वात मोठा प्रकल्प आहे आणि तो अशा पद्धतीने आज बासनात गुंडाळून ठेवला गेला आहे. तुम्ही मागील वर्षी तत्कालीन पालकमंत्री विखे राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली होती, संग त्यांना निवेदनही दिलेलं होतं.
राधाकृष्ण विखे पाटील.
तर त्यांनी चार कोटी रुपयाचं टेंडर काढून त्याची दुरुस्ती करून देऊ असं एक आश्वासन दिलं होतं, तरी ते होऊ शकलं नाही. काय कारण असावं या पाठी?
नाही नाही याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं ना की बाबा ह्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झालेला आहे. वास्तविक पाहता पंढरपूरच्या नगरपालिकेवर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजना, या देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला घर मिळालं पाहिजे. एकही नागरिक या देशातला बेघर असता कामा नये याची काळजी पंतप्रधानांनी घेतली, त्यांचं स्वागत आहे. परंतु या देशाच्या पंतप्रधानांनाच फसवण्याचं काम या ठिकाणच्या नगरपालिकेने केलेलं आहे. कारण प्रधानमंत्री आवास योजनेचं काम चालू झालं, चालू झालं, बिल्डिंग उभा राहिली, त्या ठिकाणी शेकडो लोकांनी स्वत व्याजाने पैसे काढून, बँकेची कर्ज काढून, स्वतःच्या घरचं सोनं नाणं गहाण ठेवून, वेळप्रसंगी सोनं नाणं मंगळसूत्र देखील मोडून त्या ठिकाणी नगरपालिकेने जी जाहिरात दिली होती की बाबा कमी दरात आम्ही तुम्हाला घरं देऊ, आणि नगरपालिकेवर विश्वास ठेवून पंढरपूर शहरातील गोरगरीब लोकांनी त्या ठिकाणी लाखो रुपये भरले, परंतु त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून ठेकेदारांना पैसे द्यायला लावून आता कन कोणी कमिशन खाल्लं, कोणी टक्केवारी खाल्ली हे पंढरपूरच्या सगळ्या जनतेला माहीत आहे. आणि त्यामुळं मग तो ठेकेदारच पळून गेला आणि ती योजना तशीच रखडली. मी स्वतः वेळोवेळी या सर्व लोकांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलनं केली. आंदोलनं केल्यानंतर या जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित शिवोला मुख्याधिकाऱ्यांना आदेश देऊन त्या बिल्डिंगच्या डागडुजीचं टेंडर काढून त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी पैसे भरलेले आहेत त्यांना तरी घरं द्या अशा पद्धतीचे आदेश काढले. त्याचं त्या दुरुस्तीचं टेंडर काढण्यात आलं, परंतु टेंडर काढण्यात आल्यानंतर देखील इथल्या काही ठेकेदारांनी साखळी करून जाणून बुजून ते टेंडरच भरलं नाही की जेणेकरून गोरगरीब लोकांना ती घरं मिळता कामा नयेत याची दक्षता इथल्या काही लोकांनी त्या ठिकाणी घेतली होती. आणि त्याच्यानंतर नगरपालिकेने संगनमत करून संबंधित ठेकेदाराला कोर्टात पाठवलं आणि त्याच्यानंतर नगरपालिकेने कारण काढायला चालू केलं की ठेकेदार कोर्टात गेला आहे आणि त्यामुळं आता आम्ही काय करू शकत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे, जर ठेकेदार कोर्टात गेला असेल तर त्याचं टेंडर रद्द करून त्याला काळ्या यादीत घालून नवीन टेंडर काढून त्या ठिकाणी गोरगरीब लोकांना घरं द्यायला पाहिजे होती. परंतु गेले पाच सहा चार पाच वर्ष झालं गोरगरीब लोकांचे पैसे घेऊन देखील या नगरपालिकेने गरीब लोकांना फसवण्याचं काम केलं आहे. त्यामुळं या नगरपालिकेवर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे याची मी या ठिकाणी मागणी केलेली आहे.
बापू, आषाढी यात्रा जवळ आली की प्रशा अधिकारी इथे ठाण मांडून बसतात, जिल्हाधिकारी मुक्काम टोकून राहतात आणि वारी झाली की मात्र पंढरपूरकरांना वाऱ्यावर सोडलं जातं. कालच्या आषाढी यात्रेपूर्वी देखील आपले सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब हे पंढरपूरला अगदी मुक्काम ठोकून होते. इथल्या सर्व अधिकाऱ्यांशी वारंवार बैठका घेत होते, शहरातील विविध भागात भेटी देताना दिसून येत होते, जनते त्या भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये याची दक्षता घेताना दिसून येत होते. परंतु आषाढी वारी झाली की या शहरातील जनतेला वाऱ्यावर सोडलं गेलं अशी एक या शहरातील जनतेची भावना आहे. मग हे प्रशासन फक्त भाविकांपुरतंच पंढरपूरकडे लक्ष देतंय का? यामागे तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही नाही तुम्हाला एक सांगू का की आषाढी वारीच्या वेळेस जे प्रशासनाने लक्ष दिलं आहे या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री हे सगळं मंत्रिमंडळ या ठिकाणी असतं आहे.
आणि त्यामुळं काही अधिकारी त्या ठिकाणी सतर्क असतात. एकदा ते मंत्री निघून गेले की त्यांना कशाचं काय देणं आणि घेणं. चार दिवसाचा विकास आणि वर्षाचा विकास यात फरक आहे ना. आज या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना, पंढरपूर शहरातील नागरिकांना काय त्रास होतोय तुम्ही प्रत्येक नागरिकाला ग्राउंड रिपोर्ट घेऊन विचारा.
यात्रा कालावधीपूर्वी कोट्यावधी रुपयांचे टेंडर पंढरपूर शहरात विकास कामाच्या नावाखाली काढले जातात. रस्ते दुरुस्ती, पाणी पुरवठा सुरळीत करणे, त्यासह इतरही अनेक दुरुस्तीची कामे काढली जातात. कोट्यावधी रुपये खर्च यावर केला जातो आणि वारी झाल्यानंतर प्रत्यक्ष त्या कामाचा दर्जा उघडा पडायला सुरू होतो. कालच्या न वारीपूर्वी देखील नगरपालिका प्रशासनाने खड्डे बुजवले आणि महिनाभरातच संपूर्ण पंढरपूर शहरात खड्ड्याचं साम्राज्य दिसू लागलं. बुजवलेले खड्डे उखडून गेले, खडी उखडून गेली. त्यामुळं याबाबत सत्ताधारी राहिलेले नेते फारसं कुठली दखल घेताना दिसून आले नाहीत आणि विरोधकांमध्ये देखील तितकासा उत्साह जाणवला नाही. यामागचं कारण काय असावं? सर्वसामान्य लोक मात्र याबाबत व्यक्त होत होते.
नाही, याच्यामध्ये मी स्वतः नगरपालिकेला पत्र दिलं, मी मुख्यमंत्री ऑफिसलाही पत्र दिलं. या ठिकाणचा भ्रष्टाचार, बोगस कामं, चार दिवसासाठी कामं करायची, परत आहे तशीच परिस्थिती, करोडो रुपयाचा निधी लाटायचा, त्यामध्ये भ्रष्टाचार करायचा, वारंवार आवाज उठवला आहे. परंतु या ठिकाणचं प्रशासनच मस्तवाल असल्यामुळं आणि सत्ताधाऱ्यांची मिलीभगत असल्यामुळं त्या ठिकाणी कारवाई होताना दिसतच नाही. आणि त्यामुळं मग येणाऱ्या काळामध्ये हे सगळं जर बदल घडावायचा असेल तर पंढरपूरच्या जनतेने आता विचार करायला पाहिजे की बाबा नक्की पंढरपूरसाठी कोण चांगलं काम करतं आहे, कोण चांगलं काम करणार आहे, कोण जनतेच्या मदतीसाठी धावून येणार आहे, त्यालाच मदत केली पाहिजे. आता हे जनतेने देखील ठरवलं पाहिजे.
ह्या पंढरपूर शहराचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की या खोकेधारकांची संख्या खूप मोठी आहे आणि पंढरपूर नगरपालिकेकडून तीन वेळा आराखडा तयार करण्यात आला की मिनी शॉपिंग सेंटर गाळेधारकांसाठी उभारण्यासाठी. दोन हजार बावीसला जो जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, तत्कालीन जिल्हाधिकारी, यांनी जो आराखडा सादर केला त्यामध्ये देखील खोकेधारकांच्या त्या आत्ताच्या जे खोकेधारक बाजारपेठेतले, नवी पेठेतले आहेत त्या ठिकाणी देखील शॉपिंग सेंटरचा प्रोजेक्ट म्हणजे त्याच्यामध्ये प्रस्ताव आहे. तर या शहरातील खोकेधारकांना दरवेळेला जो त्रास सहन करावा लागतो यात्रा समीप आल्यानंतर, याचा या त्रासाचं पूर्ण निर्मूलन करण्यासाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी हे जे खोकेधारक आहेत यांना निश्चितपणे चांगले कायमस्वरूपी अशी गाळ्यांची त्या ठिकाणी सोय करण्यात येईल, जेणेकरून पंढरपूर शहराच्या विकासातही भर पडेल आणि पंढरपूरच्या नगरपालिकेच्या उत्पन्नात देखील भर पडेल. दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी होतील आणि निश्चितपणे या ठिकाणी सर्वच लोकांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी गाळी देता येईल याची निश्चितपणे आम्ही काळजी घेऊ आणि त्या पद्धतीचं एक आम्ही आराखडा तयार करू.
बापू, पंढरपूर शहरामध्ये जे अठ्ठावीस झोपडपट्टी आहेत, हे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी देशविदेशातून लोक दर्शनासाठी विठ्ठल भक्त या ठिकाणी येत असतात. मुंबईसारख्या पुण्यासारख्या महानगराच्या ठिकाणी झोपडपट्ट्यांसाठी पुनर्विकास आराखडा शासन राबवतं. त्या झोपडपट्ट्यांच्या ठिकाणी अनेक मजली इमारती उभा करून तिथल्या रहिवाशांना पक्की घरं देऊन शहरातील जी एक बकाल वस्ती म्हणून ओळख आहे ती ओळख ओळख पुसण्याचा प्रयत्न करतं. पंढरपूर शहरात देखील या झोपडपट्ट्या ज्या आहेत या झोपडपट्टीधारकांना पक्की घरं मिळावीत, या ठिकाणी एस आर ए सारख्या राजा योजना ज्या झोपडपट्टी पुनर्वसनासाठी म्हणून राबवल्या जातात अशा प्रकारच्या योजना राबवून या झोपडपट्टीधारकांना चांगली पक्की घरं मिळावीत यासाठी काय पाठपुरावा तुमच्या माध्यमातून तुम्ही केला आहे?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी मी पाठपुरावा केला, यासाठी मोर्चेही आम्ही काढले होते. वास्तविक खरं पाहता तर जे लोक झोपडपट्टीमध्ये राहत आहेत त्यांच्या नावावर तिथला सातबारा उतारा झाला पाहिजे, ती मालमत्ता त्यांची झाली पाहिजे. कारण जे लोक गेले चाळीस पन्नास वर्ष झालं त्या ठिकाणी राहत आहेत त्यांच्या नावावर ती जागा झाली पाहिजे, सातबारा झाला पाहिजे. शासनाचा तशा पद्धतीचा आदेश असून देखील पंढरपूर नगरपालिकेने तो आदेश त्या ठिकाणी राबवला नाही. आणि दुसरी गोष्ट, एस आर ए सारखी स्कीम राबवून या ठिकाणी घरं तर त्यांना मिळालीच पाहिजेत. आणि यासाठी मी पंढरपुरातल्या सगळ्या झोपडपट्टीधारकांना घेऊन या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत. परंतु सत्ताधारी आणि अधिकारी हे दोघं यांची दोघांचीही मिलीभगत असल्यामुळे त्यांना पंढरपूर शहराचं कसलंच देणं घेणं नसल्यामुळं, कुठलाही विकास करायचा नसल्यामुळं त्या ठिकाणी सगळे प प्रश्न जैसे ते ते त्या ठिकाणी त्यांनी प्रलंबित ठेवलेले आहेत. कारण प्रश्न प्रलंबित राहिले तरच लोक यांच्या दारात जाणार आहेत. जर लोकांचे प्रश्न सुटले तर लोकच जाणार नाहीत. त्यामुळं लोकांनी कायम आपल्या दारात त्यांच्या चपल्या झिजवाव्या अशा काय लोकांचं मत असल्यामुळं त्या ठिकाणी पंढरपूरचा विकास खुंटला आहे. तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूरच्या जनतेने या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर आम्हाला मदत केली तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर शहराचा कायापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही याची मला खात्री आहे.
पण जनतेमध्ये देखील एक अशी एक भावना आहे की हे विरोधक एकजुटीने एकत्र येत नाहीत, आले तर त्यांच्यामधली एकी टिकून राहत नाही. आता मागील नगरपालिका निवडणुकीवेळी विरोधकांमधल्या फाटाफुटीचा फट फायदा सत्ताधारी आघाडीला मिळाल्याची चर्चा सातत्याने आजपर्यंत होतीये. याही वेळेला आता विरोधकां तिकडे विठ्ठल परिवारामध्ये दोन गट पडलेले आहेत आणि पंढरपूर शहरामध्ये त्या संदर्भात उलटसुलट चर्चा चालू आहे. अशा वेळेला नुकतंच तुम्ही आमदार अभिजित पाटील यांच्या समवेत ह्या शहरातील विरोधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्व माजी नगरसेवक, समाजसेवक यांची एक बैठक त्या ठिकाणी पार पडली. या बैठकीमध्ये प्रत्येकाने आपली भूमिका मांडली.
ही मोठ बांधली जाईल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, निश्चितपणे मोठ बांधली गेलेलीच आहे. कोण काय म्हणते किंवा कोण काय चर्चा करतं याच्यापेक्षा परिवार म्हणून या ठिकाणी सगळेच एकत्र आलेले आहेत. कारण ज्यांना ज्यांना पंढरपूरचा विकास व्हावा असा वाटतो असाच प्रत्येक घटक या ठिकाणी एकत्र आलेला आहे. मग ते आमदार अभिजित पाटील असतील, भगीरथदादा भालके असतील, कल्याणराव काळे असतील, नागेश काका भोसले असतील, सगळेच घटक या ठिकाणी, त्यामध्ये देखील वेगवेगळ्या पक्षाची मंडळी या ठिकाणी ज्यांना ज्यांना बाबा विकास व्हावा असं वाटतो, असे ज्यांना ज्यांना विकासावर काम करायचं आहे, हे सर्व लोक आता एकत्रित आलेले आहेत. आणि त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये सत्ता परिवर्तन होऊन एक विकासाचा उदय होईल आणि या पंढरपूरचा विकास होईल याची मला खात्री
एकास एक उमेदवार देण्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी विरोधी आघाडी निश्चितपणे यशस्वी होईल असं तुम्हाला वाटतं का?
आहे. शंभर टक्के एकास एक उमेदवार, एकच उमेदवार असणार. सगळ्याच लोकांनी या ठिकाणी सगळ्याच लोकांचं मत आहे की बाबा एकच उमेदवार असला पाहिजे आणि एकच उमेदवार असणार आहे. या ठिकाणी विरोधकांची एकी होत असताना काही लोक त्या ठिकाणी मिठाचा खाडा टाकण्याचा प्रयत्न करणारच आहेत, परंतु विरोधकांची एकी आता एकदम मजबूत झालेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये एकास एक उमेदवार दिला जाईल याची मला खात्री आहे.
विधानसभा निवडणुकीवेळी पक्षाचा आदेश, राज ठाकरेंनी तुमची उमेदवारी जाहीर केली आणि तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवावी लागली. यामुळं जे काही निर्माण झालेले क्लेश होते, जे काही दुरावा होता, विठ्ठल परिवारातीलच एक नेते म्हणून तुम्हाला ओळखलं जात आहे, तो सगळा दूर करण्यात तुम्ही यशस्वी झालात असं वाटतंय?
झालं ना, निवडणूक झाली, मतदान झाली की दुसऱ्या दिवशी आमचा दुरावा दूर झाला. शेवटी प्रत्येकाला आपापल्या पक्षाचा आदेश महत्त्वाचा असतो, पक्षाचं काम महत्त्वाचं असतं आणि सर्वच नेते मंडळी समंजस आहेत, प्रत्येकाला एकमेकाचं कळलेलं आहे. आणि त्यामुळं ज्या दिवशी मतदान झालं, ज्या दिवशी निकाल लागला, त्याच्यानंतरचा दुरावा दूर झालेला आहे आणि आम्ही सगळेच मिळून एकत्र आहे. म्हणजे असं काय दुरावा किंवा अंतर्गत मतभेद वगैरे असं काय नाही. आता काय लोक काही म्हणत असतील, पण तसं आमच्यात काहीच नाही. मी असेल, आमदार अभिजित पाटील असतील, भगीरथदादा भालके असतील, कल्याणराव काळेसाहेब असतील, नागेश काका भोसले असतील, आम्ही सगळेजण एका मनाने, एका दिलाने, एका जीवाने सध्या आम्ही सगळेजण एकत्र काम करतोय.
एकूणच आज मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या मुलाखतीचा पहिला भाग सादर करीत असताना त्यांनी पंढरपूर शहरातील समस्या, प्रश्न यासाठी केलेले आंदोलनं, त्यासाठी केलेला पाठपुरावा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे.
जगविख्यात तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपणाला एक जबाबदार नागरिक म्हणून मतदान करायचं आहे. मागील पाच सात दहा वर्षामध्ये आपणाला ज्या समस्यांना सामोरं जावं लागलं, ज्या प्रश्नांना सामोरं जावं लागलं, त्या सर्व समस्या प्रश्नांबाबत कुठल्या नेत्यांनी किती सहानुभूती बाळगली, त्या समस्या प्रश्नाबाबत कुठल्या नेत्यांनी किती जबाबदारीपणे त्यासाठी आपण आपले प्रश्न समजून घेतले, हे तितकंच म महत्त्वाचं आहे. आज पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळी सुरुवात होत असतानाच ह्या दोन्ही आघाड्याकडून विकासाचे दावे प्रतिदावे केले जाणार आहेत. कोट्यावधी रुपयांचे आकडे समोर मांडले जाणार आहेत. विकास कामांचे दावे केले जात असताना सर्वसामान्य जनतेला मात्र डोळे उघडे ठेवून आपल्याला नक्की आपल्या प्रभागामध्ये किती निधी आला, कुठे खर्च झाला, कशा पद्धतीनं त्याचा विनियोग झाला, हे सगळं डोळ्यासमोर ठेवूनच निवडणुकीमध्ये नेते मंडळी काय सांगतात यापेक्षा आपण आपल्या भागामध्ये कुठल्या विकास कामांची अनुभूती घेत आहोत, कुठली विकास कामे होताना दिसून आली, याचं भान ठेवूनच आपल्याला या निवडणुकीत प्रचारसभांच्या बैठकी बैठकांना, प्रचारसभा ऐकांना उपस्थित राहायचं आहे. कारण दोन्ही बाजूनी भाषणांचा महापूर येणार आहे. त्याच्यामध्ये आपण भोगलेलं, आपण अनुभवलेलं जे सत्य आहे ते वाहून जाऊ नये याची दक्षता मात्र सर्वसामान्य जनतेने घ्यावी, एवढंच मी या पहिल्या भागाच्या समाप्तीनंतर निश्चितपणे सांगू इच्छितो.